काजल, ओ काजल.
काय झालं? हे कोणतं बोलाव ना तुमचं? काजल हो काजल.
काय म्हणू तो? ये काजल म्हणू काय? हो ये, एकच आहे. ये इकडे बस, इथं माझ्याजवळ बस.
काय म्हणता बोला, दुरूनच बोला. स्वयंपाक करतो पटपट, पोळ्याच करायच्या आता दोन चार.
ये ना जवळ ये ना, बस ना इथं, मग करतो पोया दोन चार आहे ना करायच्या. ये इथं बस माझ्याजवळ, एक गोष्ट सांगतो तुला.
गोष्ट?
हा गोष्ट, ये.
सांगा कोणती गोष्ट होय?
काजल, आईचा फोन आला होता, मी ऑफिसला होतो तेव्हाच आईचा फोन आला होता.
कोणाच्या आईचा?
मा आईचा, मा आईचा फोन आला होता.
काय म्हणे मग?
तिकडून डोलीच्या सासऱ्याचा फोन आला होता म्हणते, रसाईले बोलावलं म्हणते सगळे. तर आई तेच म्हणत होती रसाईले जावासाठी या बा तुम्ही दोघं बी आपल्याले. तो
आता होईन का हो आपलं जाणं? आता तर तुमच्या एवढ्या सुट्ट्या पडल्या, माया बी पडल्या, आता अजून सुट्टी घेईन तर मला तर काढूनच टाकन दुकानातून.
काढू काढलं तर काही सरकारी वय काय? सरकारी वय काय? हं? दुसऱ्या दुकानात लागजो.
इथं चांगलं होतं जरासं, चांगलं दुकान आहे, थोडंसं बसायलाही भेटते, कस्टमर कमी येते म्हणून. होय बापा, अजून दुसरं ढोंडायला टाइमच लागन. बरं मग कधी जावं लागते तर मग कधी बोलावलं तर?
आता पाय, आता दादा आणि वहिनी घुमाले गेले म्हणते, ते आल्यानंतर मग आई फोन करून आपल्याला मले, तर मग जावं लागेल मग आपल्याला दुसऱ्या दिवशी. तर मी बोललो ऑफिसात आज, तू बोलून घेतो दुकानात का सुट्टी लागन बा 2 दिवसाची.
नाही केलं तर नाही चालन काय? रसाईले फक्त मान राहते, ई व्हायचा ई नाही व्हायचा, सगळ्या घरातले सगळेच थोडी नेते.
मी पहिले तोच विचार केलो का बा नाही गेलो तर नाही चालन काय, नाही नाही जाऊ बा आपण. पण अजून विचार केलो की चाललो जाऊ, एकच तर डाव जाणं आहे, कोणता आपण मग घडी घडी जातो डोलीच्या सासरी नाही ना, म्हणून म्हटलं चाललो जाऊ, असा डबल विचार केला मग.
ठीक आहे, मग तुमचं सुट्टीचं तुम्हाला भेटते का सुट्टी?
हो, आज उद्या उद्या परवा तर नाही, पण शनिवारी आणि रविवारी आहे मला सुट्टी भेटन, शनिवारी आणि रविवारी भेटन मला सुट्टी.
असं काय, मग शनिवारी रविवारी जाऊ, शनिवारी चालू जाऊ मग नाही संध्याकाळी.
आता आई काय म्हणते तो, आईचा फोन येईन तेव्हाच जाणं होईन आता, दादा फिरून येईन तेव्हा.
कुठं गेले तर भाऊजी फिरायला?
मग ते तिकडे शेगाव शिर्डी इकडे केले म्हणते.
चांगलं आहे मग तर, ठीक आहे ना, चाललो जाऊ बापा मग आता. हा मोहन, बिंदू अचानक कसे काय आले? झालं का फिरून? गेले होते का शिर्डीले, तुळजापूर बी दर्शन करून आले काय? बातच आले तो बापा बापा बापा. हा कोणत्या गाडीने गेले होते ना का विमानानं उडत उडत गेले होते का?
दादा एवढे लवकर, एवढे लवकर कसे काय आले? गेलेच नाही का मग समोर शिर्डीला गेलेच नसून तुम्ही? नाही दादा, पाहिलं असन पोटो पोटो, जास्त टाइम वेस्ट नसन केला नाही मोहन?
कायचा कल्ला होय घरामध्ये? कोण आलं? बिंदू ताई आले का? मोहन भाऊजी आले वाटते. पाहतो बरं जाऊन. करून तर तसेच राहिले. एवढ्या लवकर आले का, एवढ्या लवकर आले का? बिंदू ताईच होय, बिंदू ताईच होय. आली धावत पडत, आली धावत पडत घरी. बिंदुताईले बी माहित राहते का ललितानं होत नाही म्हणून, ललितानं काम नाही होत म्हणून. म्हणून बिंदुताई का नाही माझ्यासाठी लवकरच येऊन जाते घरी. माहेरी जाते तर लवकरच येऊन जाते, कुठेही जाते तर लवकरच येऊन जाते. बरं झालं बापा, देव पावला, देव पावला बापा. आली बिंदुताई तर जाऊन पाहतो बरं जरा शिकावून आले कशी काय आले तर काय झालं काय नाही तर एवढ्या लवकर आले कसे बापा?
झोपला झोपलाच राय बाबू, झोपलाच राय, उठजो नको, झोपलाच राय. आणि लेकरं झोपलेलेच बरे दिसते.
गेलोच नाही मग तिकडे. शेगाव पाहिलं पुरं आणि बस मग वापस येऊन गेलो इकडे. परीले ताप येऊन गेला ना उन्हात हिंडू हिंडू. मग काय मग आता शिर्डीला जाऊ म्हटलं तर मग काही शिर्डीला गेलो नाही. दवाखान्यात गेलो, तिला दवाई दिली, तिचा ताप उतरला आणि बस इकडे येऊन गेलो मग.
अमाय ताप आला का माय हो, म्हणून तो तोंड उतरून दिलं हो बापा. हा परी ताप आला का हो? टोपी नाही नेली होती तिच्या डोक्यात. हा टोपी तर नेते हो बिंदू, काय बापा तू बी. हा बिंदू ताई कसे काय आले? झालं का फिरून? शिर्डी गिर्डी फिरली पुरे? मस्त वाटलं असं नाही? लवकरच झालं फिरून.
परीले ताप आला म्हणून आले ते.
अम्मा बिंदू ताई परीले ताप आला काय? तिची दवा नव्हती नेली का तुम्ही? तापाची दवा संग होती? नाही, दवा नव्हती नेली. आता मला काय माहित तिचं ताप येईन तिले म्हणून तिथं तर दवा गी काही नेली नव्हती. अमाय मग तशीच आहे का हो तापा भरली बिंदू ताई ते? चला दवा देऊन द्या तिले, दवा देऊन द्या तिले आता तापाची, उतरून जाईन ताप तर बरं लागन तिले बी. दिली दवा, दवाखान्यात नेलं होतं तिथंच. मागातच पडलं मग तर बिंदुताई तुमचं फिरणं. एवढ्या उन्हाळ्या एवढ्या उन्हामध्ये जावतच नव्हतं, चांगल्या थंडीमध्ये जाते. हा आता बाई नवी आता धाडलं एवढ्या उन्हामध्ये, लेकराकडून सहन होते का एवढी ऊन? ऊन किती तपून राहिली चेहरा आणि ऊन, आणि त्याच्यात गरमी, त्याच्यात आभाळ येते, मग हे बिमारीच हो धन होई सगळं. एवढ्या उन्हामध्ये तर कुठं जावंच नाही उन्हाळ्यात फिराले. हिवाळ्यात जावा जावाच असलं तर मग दिवाळीच्या तेवढ्यात थंडी बी नाही राहत आणि गरमी बी नाही राहत. तुला लावली होती ना पनोती, कायले पाठवता कायले जाते कायले कायले करून, हा तूच पनोती लागली तर त्याला वापस यावं लागलं. आता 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 बी मी मी म्या म्हणलं काय मेन कायले पाठवता कायले जाता म्हटलं ना मी ना, परीले ताप आला काय असं थोडी राहते तर. उन्हात हिंडलं ना तापाला तिले, बिंदुताईनं बरोबर तिले टोपी नाही घातली असन आणि तिच्या अंगावर बी काही कपडा नसन दिला तर मग एवढे ऊन लेकराच्या अंगावर पडन तर ताप नाही येईन लेकराला. आणि तशी बी परी आहे नाजूक. पण तुले नाट लावायची आदतच आहे ना. हा कायले कुयले कायले ढायले करत राहायचं. जा आता स्वयंपाक करते याच्यासाठी. स्वयंपाक आता? हो आता तर मग उपाशी असन ते जेवून आले असन का तिकडून? नाही मोहन, भुका लागली असन तुम्हाला दोघाले नाही? आता करते हे बात करते स्वयंपाक आणि जात तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या आणि बसा मस्त एसी लावून आराम करा. इले दवा पाजून दे, इले झोपून दे आणि हे करते तोपर्यंत स्वयंपाक.
हो आई, भूक तर लागली. आम्ही दुपारी जेवलो होतो तेव्हा तर जेवलोही नाही. मग परीले ताप आला तर मग काय खावा मन लागते कायच्यात, भूक तर लागली.
हो ना, म्हणून तर म्हणतो जा हातपाय तोंड धुवा जरासा आराम करा. करते ललिता तोपर्यंत स्वयंपाक.
हो आई, ठीक आहे.
पहिलेच सांगितलं असतं बिंदुताईनं फोन करून भाऊजीनं तर मी त्याच्यातल्या त्याच्यात जास्त स्वयंपाक नसता केला काय? आता एवढ्या गरमीमध्ये अजून मी स्वयंपाकात बसू काय तिथे एवढ्या रातच्यानं? पहिले तर मी झोपली होती, मला झोप येऊन राहिली. तरी स्वयंपाकाची बाई स्वयंपाक करते ते एका दोघाचा जास्तच करते. हा तू करता नेटकं, तुला जीवावर येते एक दोन पोळी जास्त करत नाही तू. मग आता कर, आता जाय कायची आलू वड्याची भाजी करून घे आणि पोया करून घे, जाय पटकन चांगली चांगली भाजी बनवजो, पोया चांगल्या करजो पतल्या पतल्या. आता आल्या आल्या तर बिंदू धसणार नाही तिथं स्वयंपाकात, तिच्या पोरीची तब्येत खराब आहे. हा आता 2 दिवस ते स्वयंपाक नाही करणार आता अजून ते.
2 दिवस स्वयंपाक नाही करत. आता परीले दवा दिली का ते ठीक होऊन जाते ना उद्यापर्यंत. ते तिने तर उन्हाची धाव लागली असेल, झापड लागली ते उन्हाची, काही ताप नाही आला त्या झापडीचा ताप होय तिला. आता पाहिजे रातभरात ते एसी मध्ये ठीक होते का नाही तर. हो गोष्टी नको करू, जाय पटकन भाजी पोळी बनव जाय. हो ठीक आहे बनवतो. कायले तरी मी इकडे आली, तिथून मा खोलीतून कायले इकडे आली, चुपचाप झोपली राहिली असती ना तर मला स्वयंपाक नाही करायला लागला असता, केला असता सासूबाईनं. फालतूच आली मी इथं, नाटकच करायला पाहिजे होतं झोपाचं, झोपली आहे झोपली आहे म्हणून. अरे बापा कायले आली मी खाली.
आता काय म्हणता मग, आता आले ना आता, आता मग फोन करून द्यावा काय मग तिकडे येवायले काही चालता मग आता? हं? उद्या उद्या चालायचं का? चला मग उद्या चाललो जाऊ, येऊन जाऊ, ते काय रचाईचं करून टाकू पुरा. हं?
थांबा ना आता, परीची तब्येत खराब आहे अजून, तिथं जाऊन अजून लोकांच्या घरी अजून तब्येत खराब होईल तिची, तिथंही दवाखाना की नाही आहे. थांबा जराशी, उद्या आज रातभर राहू द्या, उद्याच्या दिवस पाहू अजून तिची काय तब्येत बनते काय नाही, परवाच्या दिवशी चाललो जाऊ मग.
हो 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 बरोबर बरोबर आहे. मग परवाच्या उद्या, मग उद्या रातच्यानं फोन करून द्यायला लागेल मग नाही?
हो मग कशी तब्येत आहे काय उद्या समजूनच जात तिची तब्येत, मग उद्या संध्याकाळी फोन लावून देऊ आणि दुसऱ्या दिवशी मग चाललो जाऊ. हा झाली का तब्येत ठीक? हा झाली का सुधी? इकडे हसून राहिली तर आता उठल्याबरोबर. काल तर जशी झिमली होती कोंबडीवाणी, हा ऊन लागली होती हो तुले, ऊन लागली होती तुले नाही म्हणून तू कोंबडीवाणी झिमली होती तू. हा ये इकडे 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 पडशील तिकडे इकडे. बिंदू कशी आहे आता परीची तब्येत? तापगीप उतरला? पहा ना आता बाई, हा रातभर ताप होता आणि 4 वाजतापासून ताप उतरला तर पहा पहा कशी खेळायला लागली, हसून राहिली खिजीर खिजीर. हा झाली काय? ऊन लागली होती हो मग तिले नाही वा, बरोबर म्हणते ते ललिता, ऊनची झाव लागली होती तिला, झापड लागली होती उन्हीची, म्हणून तर तिले ताप आलता उन्हीच्या यानं. हा उन्हीच्या झाका आणि ते गरमी आणि ते मग पाणी पिणं कुठचं कुठचं. झाली का आता ठीक झाली आता? बरं हा चांगला आहे बाबा, ठीक झाली माझ्या नाती. हो ते बाई बरोबर आहे, उन्हाची झाव लागली होती तिले, पाणी प्या आणि पाणी अर्ध अंगावर सांडरे आणि मग त्याला हवा लागली आणि त्याच्यानं तिला झाव लागली होती. हो बरोबर आहे, आता ठीक आहे ना? हा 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 मस्त. अरे बिंदू आता या डॉलीच्या सासऱ्याचा फोन आला होता तो असं असं हो काय काय म्हणत आता बाई मग ते रसाईले रसाईले बोलावलं सगळेले, तर आम्ही सांगितलं का बा मोठं पोरगं असून फिरायला गेले ते आले म्हणजे सांगतो. तर आता परीची तब्येत चांगली आहे, आता सांगू का मग फोन करून त्याले का काही जावाचं मग तू सांग, त्या हिशोबानं मग चाललो जाऊ. त्यानं बोलावलं तर खरी, आता डबल फोन नाही करायचे ते, मग आपण आपल्यालाच फोन करायला लागल. तर मग आज तर नाही होणार आपलं, आता उद्या चाललो जाऊ मग. तर मग संध्याकाळीच फोन करून देईन त्याले, नाही उद्या येतो म्हणून. हो तसं करा, संध्याकाळी सांगून द्या फोन करून, उद्या चाललो जाऊ मग, सकाळी सकाळी जाऊ आणि संध्याकाळी वापस येऊ. हो आता संध्याकाळी वापस येणं होते का? तुझी बहीण बी राहते आणि तिथं दोन्ही बी तिथं भेटायला नाही जाशील का मग? पुरा दिवसच लोटते ना, मग रातच्या वापस येशील काय? अरे हो गड्या आत्या बाई बरोबर आहे, एक दिवस लागणच तिथे, एक दिवस एक रात्र राहाच लागन. हो चालतील, काही दवाई गिवाई देवाची असेल तर देऊन द्या, आम्ही येईल म्हणून लगी सांगून देतो. हो आत्या बाई ठीक आहे.
काय हसत नवल दाखवून राहिली तर नवलाई, मग तर झिमून जातं बातच कोंबडीवाणी. आता बाई घ्या पोहा घ्या. कुठं होत्या तुम्ही? मी ते बिंदूच्या खोलीत गेली होती, म्हटलं परीची तब्येत कशी आहे काय आहे तर पाहायला. तू केली का पोहा, दिली का सगळे? हो पहा ना, मी दिला सगळे. तुमचं प्लेट घ्या, बसा खाऊन घ्या पोहा. हो आण आण, बिंदूले नेऊन दे एक प्लेट. हा परीले बी चारण ते बी खाईन, नेऊन दे खोलीतच नेऊन दे तिले. काऊन बिंदुताई बाहेर नाही येत काय आता? परीची तब्येत चांगली आहे म्हणतात, मग आता इकडे येऊनच खाऊन घेईन ना बिंदुताई. खोलीत काय दे नेऊन देऊ? दे ना नेऊन, आता खोलीत बसले खेळून राहिली ते, दे नेऊन तिथं खेळता खेळता ते खाई ना तिले देईन चारून. अजून इकडे येईन तर घन घन करायला लागन. दे नेऊन खोलीतच नेऊन दे तिले तिचा पोहा. बरं ठीक आहे आता बाई. बल्ली काऊन खाली बसला तू? बस ना पलंगवर, मदर सरक तिकडे बसू दे त्याला पलंगवर.
नाही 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 आई, मी मी बसतो, मी खालीच बसतो मी, मला खालीच बसायला आवडते.
आई म्हणतो त्याला, रोज म्हणतो त्याला ये बस इथं, नाही तो खालीच बसते. दुकानातही खुर्ची असून बी तो खालीच बसते.
आपल्याला खाली मस्त लागते, जमिनीशी जुळलं हवं आपण. ते खुर्ची गिर्ची ते आता मॉडर्न लोकांचं काम आहे बा, आपण खालीच बरं जमिनीवर.
बरं ठीक आहे मोहन, आता डोलीच्या सासऱ्याचा फोन आलता त्या दिवशी, आता तू तिकडे होता म्हणून आम्ही मना केलं, रसाईले बोलावतो तेथे. तर आता तू सांग आता कधी जायचं?
हो तो कधी बोलावलं ते ना तो?
ते तर उद्याच या म्हणे, उद्याच या म्हणे, मी येतो म्हणे घेवाले म्हणे, अशी म्हणे ते भाऊ. पण म्हटलं आता मोठं पोरगं असून घरी नाही म्हटलं, ते घरी आले म्हणजे आम्ही फोन करून तुम्हाला सांगतो म्हटलं. तर आता आला तू तर सांग आता कधी जायचं, कधी सांगू त्याला फोन करून काही येवायचं का काय म्हणून, ते बाबा मग फोन करून देतील त्याले. कधी जायचं मग?
आई आता परीची तब्येत आता ठीक आहे, तिच्या ताप गिप नाही, तर चालू जाऊ उद्या. उद्या फोन करून दे, उद्या येतो म्हणून. उद्या चाललो जाऊ आणि बस ते काय आहे निपटून येऊन जाऊ, झालं.
हो बरोबर आहे. आता काय ते रसाई रसाई एकदाची निपटली का झालं बुवा. मग काही आताच करू का मग फोन?
आताच आताच कायले करता आता एवढ्या सकाळी? संध्याकाळी कर जाणं, जावाचं तर आपल्याला उद्याच आहे, आज तर जावाचं नाही. संध्याकाळी करजा फोन मस्त फुरसतीनं 9 वाजता आणि सांगून दे जा उद्या येतो म्हणून. मग उद्या सकाळीच निघून जाऊ आपण, चाललो जाऊ सकाळीच.
बरं बरं ठीक आहे. उद्याचं संध्याकाळीच फोन करून मग 9 वाजता आणि उद्याचं सांगून देतो. उद्या चाललो जाऊ. मग राकेशला फोन करून दे तू, सांगून दे त्याला बी उद्या जावं लागते म्हणून. आता आजच फोन कर त्याले आणि ते सांगून संध्याकाळी येऊन जाईन तो. मग इथून सकाळीच आपलं जाणं होते संग मग.
हो गड्या, आता घरी असून तो भारोभार इकडेच येतो म्हणा लागन. हो आताच फोन लावतो त्याला, आता पोहा खातो आणि त्याला फोन लावतो.
आज सकाळीच फोन आला आईचा, काय म्हणते तर.
उचला तर काय म्हणते तर ऐकून घ्या काय म्हणते तर.
हॅलो.
हा राकेश, मी आई बोलून राहिली. कुठं आहे तू, घरीच आहे का? गेला ऑफिसात? नाश्ता गिस्ता झाला?
आई घरी जाओ, घरी जाओ, आताच नाश्ता झाला, आता निघतच होतो मी, तो तुझा फोन आला. बोल ना काय म्हणतो?
अरे त्या दिवशी नाही का मी फोन केला होता त्याच्यात तसंच आता बिंदू न मोहन आले घरी, रातच्यानंच आले ते. तर आता उद्या जाऊ आता रसाईले तिथे आनंदपूरले, हिवाळ्याच्या घरी, डॉलीच्या घरी उद्या. तर तू आणि काजल आज संध्याकाळी येऊन जा, तुमच्या खोलीवर न जाता भारोभार इकडे येऊन जा.
लवकरच आले ना दादा वहिनी तर. तू तर म्हणत होती 4-5 दिवस लागन ना, मग कालच कसे काय आले तर?
हो, परीले ताप आला तर म्हणून ते येऊन गेले, समोर काही गेले नाही. तर म्हणून आता उद्या रसायचं ते काय आहे ते निपटून टाकू. उद्या चाललो जाऊ सगळे सगळे आणि बस येऊन जाऊ. तर आज संध्याकाळी तुम्ही दोघं येऊन जा घरी. उद्या सकाळीच आपल्याला इथून निघा लागते, लेकरं बारा संघ आहे, सकाळी सकाळीच निघून जाऊ आणि बस उन्हाच्या पहिले.
आई पण आता तू अशी वेळेवरच सांगून राहिली, उद्या जेव्हा लागते उद्याच जावं लागते. मी 4-5 दिवसाचं बोललो होतो ऑफिसमध्ये, तर शनिवारी सुट्टी भेटणार होती मला, शनिवारी रविवारी. तर रविवारी गेलो तर नाही चालन काय आई? रविवारी जाऊ ना.
काय लांब लांब ठेवतं रे बाबू. हा ते रसाई रसाई लांब लांब फालतू पाणी गिनी आपटलं आदळलं येऊन तर पेरणी करायला लागन आपल्याला. हो तर जाऊन येऊन जाऊ म्हणतो. नाही भेटत का मग उद्या सुट्टी तुले?
आई नाही, कोणत्याच हालतीत मला उद्या सुट्टी नाही. शनिवारी रविवारी आहे मला सुट्टी, उद्या नाही आहे आई. नाही तर मग असं करा ना आई, तुम्ही चालले जा, दोन दादा दोन वहिनी आहे आणि तुम्ही दोघं आहात, चालले जा. तसंही ही निवायतच मान राहते, आमचा नाही आहे मान. आणि मी तसा लहान आहो, मी नाही बी आलो तर चालते. आणि त्याला ते बी समजून घेतील का बा ड्युटी आहे, नोकरी आहे, नोकरीवाल्याला सुट्टी भेटत नाही. ते बी नोकरीवालेच लोक आहे, जवळ बी नोकरीवालाच आहे, तर त्याला समजून जाते. तर तो तर सांगून देतो तसं का त्याला बा सुट्टी नाही भेटले तर ते नाही आले.
असं म्हणतो तू तर काय तुले नाही भेटत का सुट्ट्या? मग नाही येत का मग? आम्ही चाललो जाऊ का मग?
हो तुम्हीच चालले जा आई, तसं एवढे जण जाणं काही परवडत नाही. रसाई होय तो कार्यक्रम आहे का कोणता? रसाईले तर फक्त तुमच्या दोघाचा मान आहे फक्त तुमचा, बाकी आमचा नाही आहे. पण त्याचे बडप पण त्याचं मोठे पण तर त्यानं सगळ्याला बोलावलं.
हो ते तर आहेच म्हणा. आणि ठीक आहे मग नाही भेटत तुला सुट्ट्या तर नको येऊ मग, आम्ही चाललो जातो मग उद्या.
हो हो आई बरोबर आहे, तुम्ही चालले जा उद्या, आम्ही नाही येत, आम्ही पाहू कधी बी मग येऊ आम्ही.
ठीक आहे मग राकेश, बरं नको येऊ, नाही भेटत सुट्ट्या तर राहू दे, कायले फालतूच राहू दे. ठीक आहे मग नको येऊ, आम्ही चाललो जातो, येऊन जातो आम्ही. विचारते तर म्हणून द्यायला लागेल सुट्ट्या नाही भेटल्या.
हो आई ठीक आहे, आता मी जातो ड्युटीवर.
हो ठेवतो मी फोन, चल जाय दे.